नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचा आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आणि त्यामध्ये मित्रांनो ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आणि ऑगस्ट महिन्याच्या संदर्भात एक नवीन अपडेट आली आहे, तर ती नवीन अपडेट नेमकी कोणती आहे याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर तुम्हाला सांगून देतो मित्रांनो, तर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा सव्वीस लाख लाडक्या बहिणींना इथे अपात्र करण्यात आला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की कोणत्या महिलांना इथे अपात्र करण्यात आला आहे, कोणत्या सव्वीस लाख महिलांना आता ऑगस्ट आणि याच्या पुढील हप्त्याचे पैसे बंद होणार आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती आपल्या राज्याच्या बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंटवर टाकली आहे. तर ती नेमकी कोणती माहिती आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या महिलांना अपात्र करण्यात आला आहे, कोणाचा हप्ता इथे बंद होणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येत जातील. त्याच्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मग आता व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो बऱ्याच दिवसांपासून लांबणीवर पडला आहे. तर याच्या आधी आपल्याला वाटलं होतं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर येऊन जाईल, परंतु सगळ्या लाडक्या बहिणींनी रक्षाबंधनाच्या आधी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट बघितली होती, परंतु त्या दिवशी सुद्धा तो हप्ता जमा झाला नाही. तर त्यानंतर बऱ्याच साऱ्या अपडेट आल्या होत्या, बऱ्याच सारे व्हिडिओ आले होते, त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की गणपतीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्टचा हप्ता जमा होऊन जाईल, परंतु उद्या गणपती बसणार आहेत, तर आजपर्यंत म्हणजे या वेळेपर्यंत मी जो काही व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत कोणताही शासन निर्णय, कोणताही जी आर इथे लाडक्या बहिणीच्या ऑगस्ट महिन्याबद्दल आलेला नाहीये. परंतु मित्रांनो, एक गोष्ट मात्र याच्यामध्ये अपडेट आली आहे, तर ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा एकदा सव्वीस लाख लाडक्या बहिणींना इथे अपात्र करण्यात येत आहे आणि त्यांना आता ऑगस्टचा हप्ता मिळणार नाहीये. तर त्याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहित असेल जून महिना, जुलै महिना याच्यामध्ये सुद्धा भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी इथे अपात्र करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष लावून बऱ्याच साऱ्या महिलांचे इथे हप्ते बंद करण्यात आले आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आता पुन्हा एकदा सव्वीस लाख लाडक्या बहिणींना इथे अपात्र करण्यात आला आहे, त्यांचा सुद्धा हप्ता इथे बंद करण्यात आला आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या एक्स म्हणजे ट्विटर अकाउंटवरती याविषयीची सविस्तर पोस्ट करून त्या संबंधित बातमी दिली. तर त्यांनी नेमकी काय पोस्ट केली ती आता आपण सविस्तर जाणून घेऊया. तर बघू शकता, हीच ती पोस्ट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंटवरती केलेली आहे. तर त्या काय म्हणतात, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत आणि त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंती या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. आता त्यानंतर छाननी अंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहील. तर इथे त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जे काही माहिती व तंत्रज्ञान विभाग आहे त्यांच्याकडे सव्वीस लाख लाभार्थ्यांची लिस्ट आली आहे आणि त्याच्यामध्ये ते जे काही निकष लावले होते लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या निकषानुसार ते अपात्र दिसून येत आहेत. तर त्याच्यामुळे या सव्वीस लाख लाभार्थ्यांची जी काही लिस्ट आहे ती लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत आणि त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सर्व लाभार्थ्यांची लिस्ट त्यांची प्राथमिक माहिती घेण्यासाठी जिल्हा यंत्रणेला फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच छाननी करण्यासाठी ती माहिती दिली आहे आणि ती छाननी झाल्यानंतर त्याच्याबाबत निर्णय तो घेण्यात येईल आणि जे अपात्र ठरतील त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता तसेच येणारे पुढचे जे काही हप्ते ते बंद करण्यात येतील आणि मागील जी त्यांनी हप्त्याचा लाभ घेतला होता त्याच्याविषयी सुद्धा त्यांच्यावरती योग्य कारवाई करण्यात येणार आहे. आणि जे काही लाभार्थी याच्यामध्ये पात्र असतील त्यांना याच्यापुढेही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो चालूच राहणार आहे. तर जे काही योग्य लाभार्थी असतील, जे निकषामध्ये पात्र लाभार्थी असतील त्यांच्यासाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. तर यांनी सांगितलं आहे की जे लाभार्थी असतील पात्र ठरलेले त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की यापुढेही जे काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो चालूच राहणार आहे. फक्त याच्यामधून जे काही अपात्र लाभार्थी होते, जे निकषामध्ये बसत नव्हते, त्यांना आता या योजनेमधून बाद करण्यात येत आहे. त्यांना या योजनेमधून आता याच्यापुढे काढून टाकण्यात येत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.